नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहर व परिसरात महाराष्ट्रात बंदी असलेल्या विमल गुटख्याची तस्करी मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटचे महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिव शांतीलाल साळी यांनी केला आहे. साळी यांनी यासंदर्भात नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनंतर पोलीस अधीक्षकांनी शहादा पोलिसांना कारवाईचे आदेश दिले. त्यानंतर पोलिसांनी काही छोट्या गुटखा विक्रेत्यांवर कारवाई केली असली तरी मुख्य तस्कर राजेंद्र अग्रवाल आणि नावेद मेमन मात्र अजूनही फरार असल्याचे पोलीस सांगत आहेत. मात्र साळी यांच्या म्हणण्यानुसार हे दोघे आरोपी शहरातच मुक्तपणे फिरताना दिसत असून तरीही पोलीस त्यांच्यावर अटक करत नाहीत, हे अत्यंत संशयास्पद आहे. त्यांनी विचारले आहे की गुन्हा दाखल असूनही आरोपी पोलिसांच्या ताब्यात का येत नाहीत? नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे आरोपी शहादा शहरात खुलेआम फिरत असल्याचेही साळी यांनी सांगितले आहे. पोलिसांची ही फरार आरोपी शहरात असूनही कारवाई नाही अशी भूमिका संतापजनक असल्याचे त्यांनी म्हटले आहे. शांतीलाल साळी यांनी इशारा दिला आहे की जर आरोपी राजेंद्र अग्रवाल आणि नावेद मेमन यांच्यावर तातडीने अटकेची कार्यवाही झाली नाही तर तीव्र आंदोलन उभारण्यात येईल. E Marathi news network.
Shahada शहरामध्ये विमल गुटखा विक्री राजरोसपणे सुरू आहे. या संदर्भात आम्ही शहादा पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी पण केल्यात, तोंडी तक्रारी केल्यात. त्यांनी त्याकडे दुर्लक्ष करत आहेत असं लक्ष आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त साहेब यांच्या निदर्शनास आणून दिले. त्यानंतर त्यांनी सांगि दिलेल्या आदेशाप्रमाणे योग्य ते कारवाईच्या दिशेने पाऊल पण उचलले गेले. परंतु ते जे विमल तस तस्कर जे आहेत राजेंद्र अग्रवाल आणि नावेद मेमन हे दोन लोक फरार दाखवलेत या लोकांनी, जेणेकरून ते शहाद्यामध्ये फिरत होते. शहाद्यात काल सकाळपर्यंत ते शहाद्याला होते आणि परवापर्यंत तर ते शा परवा तर शहादा शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांना भेटले. स्वतः नगरपालिकेला उमेदवारी करणार म्हणून त्यांच्या वार्डात प्रचारासाठी सुद्धा फिरले, नगरपालिकेच्या आवारात फिरले, तो वेगवेगळ्या भागामध्ये फिरले. त्या ठिकाणी सीसीटीव्हीचे कॅमेरे बसले आहेत, त्या ठिकाणी फुटेजमध्ये सुद्धा ते आलेले असावेतच, त्याच्यात शंका नाहीये. तरी आम्ही या गोष्टी वारंवार शहादा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्या तरी देखील ते म्हणतायत की आम्ही तपास करतो, हे करतो, हे असं आहे तसं आहे, एक समाधानकारक उत्तर आम्हाला देत नव्हते. आणि शेवटी आम्हाला असा एक संशय, आज रोजी ते तो फरार आहे शहादा शहरातून आरोपी. तर पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत ते आणि आरोपी हे एकमेकांच्या संपर्कात असून आरोपीला फरार होण्याची एक मोठी संधी मिळाली असा आमचा एक संशय आहे. तरी माननीय श्री श्रवण दत्त साहेबांना आमची विनंती आहे की आपण स्वतः या प्रकरणात लक्ष घालून आरोपीला तात्काळ अटक करावी, अन्यथा आम्हाला ह्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल ही विनंती. त्या दुकानदाराकडे रेड करण्यात आली. त्या छोट्या दुकानदाराने चौकशी अंती सांगितलं की राजेंद्र मेहलाल अग्रवाल आणि नावेद मे रहीम मेमन या लोकांकडून मी माल घेतला आहे. अशा प्रकारच्या नोंदी देखील पोलीस स्टेशनला झालेल्या आहेत. परंतु तरी देखील त्या माणसांवर कुठली कार्यवाही होत नव्हती. त्या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री श्रवण दत्त साहेब यांची आम्ही प्रत्यक्ष भेट घेतली, त्यांच्या निदर्शनास आणून दिलं आणि तात्काळ दोन दिवसात कारवाईला सुरुवात झाली. परंतु फक्त आम्हाला असं वाटतं की आदरणीय एस पी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त साहेब यांना देखील चुकीच्या पद्धतीने सांगून ही कार्यवाही हे फक्त लोटत आहेत असं आम्हाला वाटायला लागलंय. कारण जर या लोकांनी त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली नाही, राज राजेंद्र मेहलाल अग्रवाल आणि आरोपी दुसरा नावेद रहीम मेमन या लोकांना अटक केली नाही तर आम्हाला पुन्हा एकदा एस पी साहेबांना भेटून घ्यावं लागेल किंवा रोडावर उतरावं लागेल. कारण याच्या विमल गुटख्या विमल गुटख्यामुळे बऱ्याचशा आजाराने लोक या भागामध्ये त्रस्त आहेत. असे सगळे पुरावे सिव्हिल हॉस्पिटलकडनं आम्ही घेतलेले आहेत. तरी तात्काळ त्यांना अटक करावी ही विनंती.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.